विरार इमारत दुर्घटना, रामाबाई अपार्टमेंटचा मागचा भाग कोसळला, मोठी जीवितहानी. Vainganga News Live network, Virar, Palghar. Virar (ई) येथील नारंगी रोडवरील रामाबाई अपार्टमेंट या चार मजली इमारतीचा मागचा भाग बुधवारी, ऑगस्ट 27, पहाटे सुमारे दुपारचे 12:05 वाजता कोसळून शेजारच्या चाळीवर आदळला. घटनास्थळी अग्निशमन दल, पोलीस व NDRFच्या दोन पथकांनी रात्रीपासून सतत बचावकार्य केले. मृतांचा अंदाज 12 ते 13 पुष्टी, काही माध्यमांनी 14 ही म्हटले. अनेक राष्ट्रीय माध्यमांनी 12 मृत असल्याचे कळवले. जिल्हाधिकारी इंदू राणी जाखड यांनी ढिगाऱ्याखाली आणखी काही असल्याची शक्यता व बचावकार्य सुरू असल्याचे सांगितले. टाइम्स ऑफ इंडियाने 13 मृत व बिल्डर अटकेत असल्याचे दिले. काही संकेतस्थळांनी 14 मृत असा दावाही केला आहे. अधिकृत पुष्टीची प्रतीक्षा आवश्यक. त्यामुळे आमच्या प्रत्यक्षात पडताळलेल्या स्रोतांनुसार ऑगस्ट 28 सकाळपर्यंत अधिकृत पुष्टी 12 ते 13 मृतांदरम्यान आहे. अंतिम आकडा बचावकार्य पूर्ण झाल्यावर स्पष्ट होईल. NDRF आणि VVMCच्या पथकांनी आतापर्यंत 11हून अधिक जणांना बाहेर काढले. अनेक जखमींना विरार व नालासोपारा येथील दवाखान्यांमध्ये हलवण्यात आले. ओळख पटलेले काही मृत. खालील व्यक्तींची नावे विविध अधिकृत ब्रीफिंगमध्ये समोर आली, काही तपशील अद्याप प्राथमिक. आरोही ओमकार जोविल, 24, त्यांची 1 वर्षांची मुलगी उत्कर्षा जोविल, लक्ष्मण किस्कू सिंग, 26, दिनेश प्रकाश सापळ, 43, सुप्रिया निवळकर, 38, अर्णव निवळकर, 11, पार्वती सापळ. इमारतीची स्थिती, कायदेशीर कारवाई व जबाबदारी. इमारत अनधिकृत, असुरक्षित म्हणून प्रलंबित कारवाईत असल्याचे वर्तवले जात आहे. काही वृत्तांतांनी ती 2011 ते 12च्या सुमारास बांधली गेल्याचे नमूद केले. बिल्डरला पोलिसांनी अटक केल्याचे वृत्त, VVMCकडून तक्रार दाखल.